शिक्षक दिनाच्या निमित्ताने अगस्ती विद्यालयाच्या शिक्षकांचा खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. अगस्ती विद्यालय येथे शिर्डी लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. याप्रसंगी संस्थेचे कार्यवाहक सतीश नायकवडी सर, संस्थेचे अध्यक्ष शैलजा पोखरकर मॅडम, पर्यवेक्षक खांबेकर सर, शिंदे सर तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांचा संस्थेच्या वतीने सत्कार करण्यात आला. खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी आपल्या शालेय जीवनातील प्रसंगांना या निमित्ताने उजाळा दिला.
मी शिक्षक होतो, म्हणजे 6 महिने होतो, 6-9 महिने होतो. तर शिक्षकमध्ये असल्यानंतर मुलं आणि शिक्षक हे नातं वेगळंच असतं. आणि दिवसभर शिक्षक किती काही कोणत्याही विवंचनेत असो किंवा कुठल्याही ग्रस्त मानसिकतेत असो, तर तो मुलांमध्ये गेला की तो रमला तर रमून जातो. आणि खरं म्हणजे शिक्षकाला रमण्याचं ठिकाण म्हणजे शाळा, शाळेतली मुलं. प्रामाणिकपणे सेवा करणारा जर कोण असेल तर तो प्राथमिक शिक्षकापेक्षा माध्यमिक शिक्षक. तासिका, वेळापत्रक आणि अभ्यासक्रम याची जुळवाजुळव करताना देखील, गृहपाठ याची जुळवाजुळव करताना देखील किती कसरत होते हे तुमचे तुम्हालाच माहिती. आणि आपल्यावर कोणता आक्षेप येणार नाही याच्या चिंतेत असलेला शिक्षक, समाजाकडनं आक्षेप येणार नाही, व्यवस्थापनाकडनं आक्षेप येणार नाही, पालकांकडनं आक्षेप येणार नाही, एक प्रकारची विवंचनाच असते. आणि त्यामध्ये गर्क असलेला शिक्षक हा देखील म्हणजे बाजूला टाकता येणार नाही. अशा अनेक भूमिकेमध्ये आणि सर्वात जास्त एक भूमिका शिक्षकाची फार महत्त्वाची आहे. ज्याच्यावर थोडीफार शेती तरी तो शेतीत असला तरी दर महिन्याला येणारा पगार आणि दर महिन्याला होणारा खर्च याची जुळवाजुळव करणारा शिक्षक. शिक्षक असाच एक प्राणी आहे की ज्याची जुळवाजुळव फक्त शिक्षक करतो. म्हणजे किराणा किती, खोली भाडं किती, मुलांची शिक्षणाची फी किती, आईवडिलांना द्यायचे किती, बाकीचे कपडे त्याला किती, बाकीचे करत नाही कर्मचारी.
कारण का करते याची चर्चा मी करणार नाही, पण फक्त एकच प्रामाणिक माणूस आहे या देशामध्ये की ज्याला कोणत्याही प्रकारची आवक नाही, फक्त पगार आणि पगाराशी जुळवाजुळव करणारा जर कोण असेल तो फक्त शिक्षक आहे असं मी या ठिकाणी मानतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ, जिल्हा उपाध्यक्ष महेश नवले, शहर प्रमुख नितीन नायकवडी, प्रदीप हासे, युवा नेते अमोल बोराडे आदी मान्यवर याप्रसंगी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय पवार यांनी केले.